नमस्कार मित्रांनो, मी Vikrant Manore, the computer point, Jalgaon, Maharashtra, nine eight nine double zero six eight four six eight. Corel ड्रॉच्या lesson चारमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मराठीमध्ये कोरेल ड्रॉ एक्सप्लेन करण्याचा हा यूट्यूबवरचा प्रयत्न आहे. आज आपण ह्या लेसनमध्ये व्ह्यूबद्दल काही चर्चा करणार आहोत आणि एडिटमधला काही भाग. तर व्ह्यूमध्ये काय आहे, सिम्पल आहे की जर मला हे रुलर नको असतील तर मला हे काढून टाकता येतात. बघा, रुलर बंद झालेत. आणायचे असतील पुन्हा मी क्लिक करतोय, हे आले रुलर. रुलर म्हणजे पट्टी. सोपं सोपं आहे म्हणून पटकन होत आहे. त्यानंतर मला जर या ठिकाणी गाईडलाईन नको आहे किंवा ग्रीड हवे, ग्रीड म्हणजे नेट येईल इथे, उभ्या आणि आडव्या अनेक लाईन येतील. हे बघा, तर याच्याने आपल्याला साध्य काय झालं की कुठली आकृती काढताना आपल्याला बाय स्केल काढता येते. इथे दिसतंय किती बाय किती आलेली आहे किंवा काय, रेफरन्सेस लाईन्स मिळतात. आणि नको असेल ती ग्रीड तर आपल्याला काढून टाकता येते. इथे गाईडलाईनला क्लिक केलं ना तुम्ही तर ऑन आहे गाईडलाईन, पण याच्याने काही फरक पडत नाही कारण आपल्याकडे गाईडलाईनच नाही मुळात. तर गाईडलाईन म्हणजे काय, तर आपण जर या ठिकाणी लेफ्ट आणि राईट मार्जिन जर लावत असू तर आपल्याला पेज सेटअपमध्ये बघूया, तिथे या ठिकाणी नाही आहे. इथे गाईडलाईनला क्लिक करतोय मी, हॉरिझॉन्टल गाईडलाईन घेतोय मी इथे एक, बघा काय होतं, ॲड, त्यानंतर दोन घेतोय, ॲड, ते बघा या दोन लाईनी आल्या आडव्या. व्हर्टिकलला क्लिक केलं मी, तीन ॲड, पाच ॲड, अशा पद्धतीने आपल्याला ग्रीड लाईन आणि गाईडलाईन, या गाईडलाईन्स आहे, या गाईडलाईन मी ॲड केल्या, या गाईडलाईन सरकतात सुद्धा बघा इकडे तिकडे. या गाईडलाईनचं काय काम आहे, तर आपल्याला जसं ग्रीड लाईन या रेफरन्ससाठी होत्या तशा गाईडलाईन सुद्धा रेफरन्ससाठी आहे. तर मला जर याच्यात चौकोन काढायचा असेल एवढा मोठा तर मी या गाईडलाईनला ॲडजस्ट करेल इथे आणि याच्या आतमध्ये चौकोन काढेल. तर मला बघा रेफरन्स मिळाल्या वरतून आणि खालून पण, मापोशीर होईल हा, याला अचूक म्हणतो आपण. या ग्रीड लाईन ज्या आहेत हे आपल्याला गाईडलाईन हे आपल्याला खालीवरती करता येतात आणि ह्या नको असतील तर आपल्याला नको असतील तर हा म्हणजे कायमस्वरूपी नाही काढायचे, तात्पुरता नको असतील तर आपण जसं ग्रीडला ऑन ऑफ केलं तसं गाईडलाईनला पण आपण ऑन ऑफ करू शकतो. बघा ऑफ झाल्या, पुन्हा आणता येतील आपल्याला गाईडलाईन, हे आपण आणलं आहे. या गाईडलाईन जर हलू द्यायच्या नसतील आपल्याला तर याला लॉक लावता येतं आपल्याला. कुठे ते लॉक बघूया आपण.
माझ्या मते गाईडलाईनचं लॉक जे काही आहे ते I am very sorry, तर आपल्याला ऑन ऑफ करता आलं आहे ते फक्त. शोमध्ये आपल्याला पेजची बॉर्डर काढून टाकता येते. बघा पेजची बॉर्डर निघालेली आहे आणि पेजला बॉर्डर आणायची असेल तर पुन्हा आणता पण येते. त्यानंतर अनेक पेजेस आपल्याला जसं पेजमेकरमध्ये सॉर्टिंग होतं तसं याच्यात पण सॉर्टिंग आहे मित्र हो. Preview selected sorry full page sorter view. हे बघा सगळे पेजेस इथे आलेले आहे आणि पेजचा क्रम जर आपल्याला बदलायचा असेल, अनेक वेळा डी टी पी ऑपरेटरवर ही ही वेळ येते की पेजचे क्रमांक त्याला बदलायचे आहे किंवा पेज मागे पुढे त्याची रचना करायची आहे. तर रचना करण्यासाठी आपण पेज सॉर्टरवर जाऊ आणि क्लिक करू आणि जिथे हवं आहे, समजा मी याला क्लिक केलं आणि इथे आणलं तर हे सोडलं, इथे मी सोडतोय बघा, तर बघा इथे आलं ते पेज नंबर एक, एक वरचं मॅटर दोन वर गेलं, दोन वरचं मॅटर तीन वर गेलं. याच्यावर मॅटर नसल्यामुळे ब्लँक दिसतंय, अर्थात ते मॅटर ढकललं जातं जसं हे ढकललं गेलं. त्याच्यानंतर याला मात्र इथे क्लोज नाही करायचं, इथे व्ह्यूवर यायचं आणि हा क्लोज करायचा इथे, म्हणजे ऑफ करायचं. मग आपण पेज एक वरचं मॅटर हे पेज दोन वर आणलेलं आहे, तर याला पेज सॉर्टर असं म्हणतात. त्यानंतर अजून एक प्रकार महत्त्वाचा आहे, तो म्हणजे असा आहे की भरीव आकृती जर तुम्हाला बघायची नसेल, भरीव आकृती आहे किंवा जर मॅटर हे भरलेलं बघायचं नसेल, पहिले मी याला फिल करतो आणि याची फक्त आपल्याला बॉर्डर हवी असेल मॅटरची आणि आकृतीची म्हणजे ऑब्जेक्टची, तर याला सिम्पल वायर फ्रेम म्हणतात. बघा सिम्पल वायर फ्रेममध्ये मॅटर हे भरीव निघून जाईल आणि ब्लॅक लाईन येईल, आउटलाईन संपूर्ण ब्लॅक आणि व्हाईटमध्ये याचं रूपांतर होतं. तुम्ही सिम्पल वायर फ्रेम घ्या किंवा साधी वायर फ्रेम घ्या, दोघंही एकच आहे. आणि पुन्हा जर आपल्याला ओरिजिनल फॉर्ममध्ये पाहिजे असेल तर ड्राफ्ट, नॉर्मल आणि एनहॅन्स आहे. तुम्ही ना जर ड्राफ्ट, एनहॅन्स आणि नॉर्मल हे एवढे तीन तीन का आहे एका याच्यासाठी, तर बऱ्याच वेळा काय होतं की वायर फ्रेमने वायर फ्रेम होत नाही, मग सिम्पल वायर फ्रेम वापरायची, त्याच्याने काही फरक पडतो. कारण काही ग्राफिक्स असे असतात ना की ज्याची आउटलाईन जोपर्यंत तुम्ही सिम्पल वायर I mean साध्या वायर फ्रेमला क्लिक करून होणार नाही तर ते सिम्पल वायर फ्रेमवर क्लिक करून होतं. किंवा बऱ्याच वेळा ऑब्जेक्ट असे असतात की ते भरलेले पुन्हा दिसत नाही, मग ते नॉर्मलमध्ये न झाले नसतील ना तर ते ड्राफ्टच्या सहाय्याने आपल्याला करता येतं. एडिट मेनूमध्ये बाकी सगळं आपल्याला परिचयाचं आहे, फक्त मला हे डुप्लिकेट आणि क्लोनबद्दल आपल्याला सांगायचं होतं. डुप्लिकेट आणि क्लोन का आहे मित्र हो? एक आकृती आहे आणि मी त्याची डुप्लिकेट करतो. थोडक्यात कॉपी आणि पेस्ट केल्यासारखंच आहे. मी डुप्लिकेट करतोय बघा, ही झाली त्याची डुप्लिकेट.
हा डुप्लिकेट बाजूला ठेवला. हा, आणि त्याच आकृतीची मी नीट लक्ष द्या, त्या आकृतीची मी क्लोन करतो आहे. ही झाली क्लोन. तुम्ही म्हणाल सर डुप्लिकेट क्लोन तर सारखं वाटलं आम्हाला. नाही, तुम्ही ही जी ओरिजिनल आहे ना हिचा रंग बदला बरं. रंग बदलण्यासाठी माहीत आहे आपल्याला, इथे येऊन क्लिक करूया, काय होतं बघा. तर मी ज्यावेळेला क्लिक केलं ना त्यावेळेला ओरिजिनलला क्लिक केल्यानंतर क्लोनवर पण फरक पडला, म्हणजे क्लोन त्याचा कायमस्वरूपी डुप्लिकेट झाला. हा याने नाद सोडला, हा आता काही चेंज होणार नाही. बघा बरं याच्यामध्ये जरा आकृती लहान करा बरं, काय होतं. तर ही आकृती लहान झाली, ही नाही झाली. म्हणजे ज्यावेळेला एका आकृतीची दुसरी आकृती हुबेहूब तशीच पाहिजे, तिच्यावर कितीही फरक केला तर तिच्यावर पण फरक व्हायला पाहिजे असं जर आपल्याला वाटत असेल, हे बघा, तर आपण क्लोनकडे जा. आणि तात्पुरता पाहिजे असेल की ठीक आहे बाबा आता अशीची अशी पाहिजे आम्हाला, नंतर याच्यावर फरक पडला तर याच्यावर फरक पडायला नको, त्याला आपण त्याला डुप्लिकेट करणार. कॉपी प्रॉपर्टीज फ्रॉम हा शेवटचा टॉपिक आहे. कॉपी प्रॉपर्टीज फ्रॉम म्हणजे काय की याची प्रॉपर्टी बघा, आपण याला थोडंसं फील करू. पहिल्या लेसनमध्ये आपण बघितलेलं आहे की ऑब्जेक्टला कशा पद्धतीने फील केलं जातं. याला फील केलं समजा मी, आणि एक दुसरा ऑब्जेक्ट आहे बरं, याला जो काही कलर देतोय ना मी, याचा ऑब्जेक्टला आउटलाईनला पण कलर देतो, हे असं आहे. आता मला हेवा ह्या डायग्रामचा वाटतोय, मला असं वाटतंय की हे असंच्या असंच, अशीच आउटलाईन, अशीच जाड आउटलाईन, फार तर जाड आउटलाईन करून घ्या, अशीच जाड आउटलाईन, आउटलाईनचा कलर मधलं सॅम्पल हे मला याच्यामध्ये पाहिजे, याच्यामध्ये चौकोनामध्ये नाही. तर हे जे जाड आउटलाईन आहे किंवा फील आहे हे सगळे त्याचे गुणधर्म आहेत, ज्याला कॅरेक्टरिस्टिक म्हणतात. तरी कॅरेक्टरिस्टिक तुम्ही कॉपी करू शकता. पहिल्यांदा हा प्रयोग पाहतोय आपण कोरेलमध्ये. मी तर असं म्हणेल कोरेलच्या व्यतिरिक्त कुठला असा प्रोग्रामिंग की ज्याच्यामध्ये प्रॉपर्टी कॉपीज होता, ते ते छानशी सोय केलेली आहे. कारण अनेक वेळा डी टी पी ऑपरेटरला अशी गरज वाटते की मला हे पॅटर्न आवडलं, कलर आवडला सगळं, पण मला हे याच्यात पाहिजे हो, म्हणून तो काही असं नाही करणार ना याच्यावर असं. तर त्यासाठी कॉपी प्रॉपर्टीज फ्रॉम आहे. ज्याच्यावर कॉपी करायची आहे ना त्याला सिलेक्ट करा, त्यानंतर कॉपी प्रॉपर्टीज फ्रॉमकडे या, याला तिघांना क्लिक करायचं आपण. आउटलाईन पेन म्हणजे पेन पण कॉपी होईल, आउटलाईन कलर म्हणजे हा ऑरेंज कलर पण कॉपी होईल, आणि फील म्हणजे याच्यामध्ये भरलेलं पॅटर्न फील होईल. म्हणजे तुमच्या हातात आहे की तुम्हाला काय नेमकं कॉपी करायचं आहे. हां, तिघंच्या तिघं करूया, ओके करूया, बघा काय होतं. एक बाण आला, तो बाण मी चुकीच्या ठिकाणी जर क्लिक केलं तर मला अलर्ट करेल कम्प्युटर. हे बघा की तुम्ही चुकीच्या ठिकाणी क्लिक केलेलं आहे, तुम्हाला पुन्हा क्लिक करायचं का? हो. मी मुद्दाहून इकडे तिकडे क्लिक करतो, तर तो चुकीच्या ठिकाणी जर क्लिक केलं असेल तर तो आपल्याला चान्स देईल, म्हणजे पुन्हा पूर्ण सूचना वापरण्याची गरज नाही, करण्याची गरज नाही. पण मग इथे काय करायचं, इथे कुठेतरी क्लिक करून द्या ह्या एरियामध्ये, तरी घेत नाही आहे. बॉर्डरला क्लिक करायचं असतं, हेच तर महत्त्वाचं आहे. इथे कुठलीही बॉर्डर जी आहे ना, ही एज जी आहे ना, त्या एजला क्लिक करा कुठेही. बघा अजूनही सॉरी सॉरी याच्यावर क्लिक करणार आपण मध्ये, कारण हे कॉपी करायचं ना आपल्याला. I am very sorry, बॉर्डरला click करा, झालं. अशा पद्धतीने आपल्याला कॉपी प्रॉपर्टीज फ्रॉम अक्षरांवर करणं जास्त मी गरजेचं समजतो. पहिल्यांदा आपण कॉपी करण्यापूर्वी त्याच्यावर विविध प्रयोग करूया. मला बॉर्डर दिली, मी इथे बॉर्डर दिली, मला बॉर्डरचा कलर बदलायचा आहे, मी आतमध्ये कलर देतो आहे आणि पॅटर्न देणार मी याच्यामध्ये, किंवा मी असं करेल, याचा फॉन्ट पण बदलेल, इथून फॉन्ट बदलवला जातो. हे बघा फारच छान दिसत आहे इथे. ते बघा इतकं छान आहे. आणि हे मला हे गणेशवर पाहिजे आहे, तर मला कसं काय समजेल की मी हे कसं काय केलेलं आहे. म्हणून डी टी पीसाठी सुवर्ण संधी आहे की तुम्हाला ह्या प्रॉपर्टीजसुद्धा कॉपी करता येतात. मगाशी आपण ऑब्जेक्टची प्रॉपर्टी ऑब्जेक्टवर कॉपी केली, आता आपण टेक्स्टची प्रॉपर्टी टेक्स्टवर कॉपी करतोय. ज्याच्यावर कॉपी करायचं ते निवडायचं, तुम्ही छोटं राहू द्या, नाही तर काही प्रॉब्लेम नाही. आणि कॉपी प्रॉपर्टीज फ्रॉमला क्लिक करतोय मी. आपण इथे टेक्स्ट प्रॉपर्टी पण घ्यायची, अन्यथा हे फक्त फिलिंग होईल. पण टेक्स्ट प्रॉपर्टीमध्ये त्याचा फॉन्ट, त्याची साईज, त्यानंतर त्याची स्टाईल, बोल्ड, इटॅलिक हे सर्व कॉपी होईल. क्लिक ओके, याच्यावर क्लिक करा कुठे, हे बघा किती छान. तर अशा पद्धतीने आपल्याला कॉपी प्रॉपर्टीज फ्रॉम हा छानसा प्रकार आपल्याला कोरेल ड्रॉने दिलेला आहे. तर माझ्या मते आपल्याला समजलं असेल माझा लेसन काय होता. नाही जर नाही समजलं तर माझं नाव vikrant manore, माझा number nine eight nine double zero six eight four six eight. तुम्ही न संकोच वृत्ती ठेवता मला विचारू शकतात की सर मला हे जमलं नाही, तुम्ही पुन्हा सांगाल का. मी सदैव तुमच्या सेवेशी हजर राहील. Thank you, nice to meet you.